नमस्कार सगळ्यांना. आजचा माझा हा व्हिडिओ मी मॉनिटाईज करणार नाही. त्यामागचं कारण असं की यूट्यूब हा माझा कामाचा पार्ट आहे आणि मी त्यासाठी हा व्हिडिओ बनवते असं बिलकुल नाही. जेव्हापासून मी यूट्यूबवर आले, तुम्ही सगळी माझे व्ह्युअर्स, माझी यूट्यूब फॅमिली, माझे सुखदुःखाचे साथी आहात. माझ्या जीवनामध्ये ज्या पण काही गोष्टी आत्तापर्यंत घडत आल्या, जेव्हापासून मी यूट्यूबवर आली तेव्हापासून मी प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंतशी शेअर करत आली. म्हणून तुमच्यात आणि माझ्यामध्ये एक बॉन्ड, एक नातं तयार झालेलं आहे आणि कुठेतरी त्याच नात्याचा विचार करून तुमच्याशी माझी जी आपुलकी आहे त्यामुळे मी या गोष्टी आज तुमच्याशी शेअर करत आहे आणि हा कामाचा पार्ट नाही म्हणून हा व्हिडिओ मी मॉनिटाईज करणार नाही. आज 21 जुलै. आजचा दिवस आमच्या सगळ्यांसाठी खूप खास होता. आमच्या सगळ्यांसाठी म्हणजे माझ्या संपूर्ण परिवारासाठी खूप सगळा आनंद, खुशी आजच्या या दिवसाने माझ्या आईवडिलांच्या जीवनामध्ये आणली होती, आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आणली होती. तुम्ही समजू शकता, आता तर दिवसमान फार बदलले, परंतु 39 वर्षापूर्वी परिस्थिती अशी नव्हती. इवन आजच्याही तारखेत खेडेगावांकडे आहे अशीच प्रथा की मुलगा पाहिजे, काही झालं तरी मुलगा पाहिजे, वंशाचा दिवा पाहिजे. आणि अशी परिस्थिती त्यावेळेस असताना आईला एकामागे एक, एकामागे एक नुसत्या मुलीच होत होत्या. 1, 2, 3, 4 असं करत करत आईला 6 मुली झाल्या. आत्या, माझ्या आत्या दुर्दैवाने आज कोणीच या जगामध्ये नाही आहे. आम्ही जशा 6 बहिणी आहोत तशा आत्याही 6 होत्या. त्या वडिलांना सांगायच्या की तुझ्या बायकोला मुलगाच होणार नाही, दुसरी बायको कर. परंतु वडिलांचे विचार असे होते की माझ्या नशिबात असला तर मला होईल. आणि राहिल्या पाठीभर मुली, तर ज्याने चोच बनवली त्याने चारा बनवला आहे. आणि त्या वडिलांनी पण धीर धरला आणि अनेक लोकांनी त्यांना मुलगा नव्हता म्हणून ताणे मारले, टोमणे मारले. वडील जेव्हा अतोनात कष्ट करायचे तर कोणासाठी करतो, कशासाठी करतो, आहे का कोणी याचं मागे, आणि असे बोलणारे कोण असतं हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. परंतु 21 जुलैचा दिवस उगवला आणि परमेश्वराला त्यांची दया आली, आमची सर्वांचीच आली असं म्हणूया, आणि सोन्याचा दिवस उगवला. तो म्हणजे माझा भाऊ मिलिंद जन्माला आला. त्याचा जन्माचा दिवस मला आजही आजही खूप चांगल्या प्रकारे आठवतो, कारण त्याचा जन्म घरी झाला होता. पूर्वी दाई यायची बाळंतपण करायला.
मातीचं घर होतं, खाली पण जमीन मातीची होती, भिंती पण मातीच्या होत्या. आईला सक्कं भाऊ बहीण कोणी नव्हतं, त्याच्यामुळे आई बाळंतपणाला तिच्या तिच्याच घरी बाळंतीण व्हायची. आणि दाई आली आणि आईचं बाळंतपण सुरू होतं. आम्ही आपलं ओट्यावर खेळत होतो आणि जरा वेळाने बाळाचा रडायचा आवाज ऐकला. दाई रडत रडत काही हसत अशाच बाहेर पळत आल्या की इंदूला पोरगा झाला. आईचं नाव इंदुमती. आणि खूप लहान होते मी तेव्हा, 8 एक वर्षाची असेल, 7-8 वर्षाची असेल मी तेव्हा. खूप आनंद झाला, इतका आनंद झाला, नुसतं आम्हालाच नाही तर मी असं म्हणेन संपूर्ण सिन्नर गावाला आनंद झाला. कारण वडील चांगले नावाजलेली व्यक्ती, नावाजलेलं व्यक्तिमत्व, मालूशेठ, बाप्पा, मुरलीधर भाटजिरे अशा अनेक नावांनी लोक त्यांना ओळखायचे. आणि अनेक लोकांच्या सद्भावना होत्या, सदिच्छा होत्या त्यांच्यासाठी की मालूशेठला मुलगा झाला पाहिजे. आणि मालूशेठला मुलगा झाला. संपूर्ण गावाला, नुसतं सिन्नर गावालाच नाही तर छोटे मोठे जे खेडेगाव होते जिथे माझ्या आत्या राहायच्या, लोणारवाडी, पिंपरी, मुंगसर, सुळेवाडी, जिथे वडिलांचे संबंध, प्रेमसंबंध, सगळ्या सगळ्या लोकांना खूप आनंद झाला, खूप आनंद झाला. मी आणि माझी एक मैत्रीण मनीषा शिरसाट म्हणून नाशिकला असते ती, आईन त्यांच्या घरात ते भाड्याने राहायचे, तिला मी बरोबर घेतलं. वडील शेतात पाणी भरायला गेले होते. बाकीच्या बहिणी काय करत होत्या ते मला आठवत नाही, मी माझं मला आठवतं. मी मैत्रिणीला आम्ही हात धरून एकदम जोरात पळत गेलो. पावसा पाण्याचे दिवस, सगळीकडे झाडं मोठे मोठे वाढलेले, हिरवगार गवत, एकदम पळत गेलो आणि तिथे जाऊन वडील पाणी भरत होते शेताला. सांगितलं, दादा दादा, मम्मीला, आईला खूप छान बाळ झालं. हे कुठे सांगते की आईला मुलगा झाला, काय सांगत होते मी, आईला खूप छान बाळ झालं. आता वडिलांनाही कळे ना एवढ्या लहान पोरीला काय विचारलं. वडिलांनी लगेच पावडं सोडलं, अंगामध्ये बांधावर ठेवलेला शर्ट घातला आणि आले आमच्याबरोबर. तो होता हा 21 जुलैचा दिवस, ज्या दिवशी माझा भाऊ मिलिंद जन्माला आला. दिसायला अतिशय सुंदर, आपण म्हणतो ना एखादा हिरो त्याच्या पुढे कमी, इतका माझा भाऊ देखणा, इतका देखणा. आणि लहानपणी मला खूप आवडायचा तो, खूप आवडायचा. मी अजूनही माझ्या बहिणींना सांगते, आईला सांगते की मी त्याला कायम अशी कड्यावर घेऊन फिरायची किराणा दुकानावर. तेव्हा काही महिन्याचा किराणा वगैरे भरला जायचा नाही. जवळच एक खत्र्याचं दुकान होतं, तिथं साखर घ्यायला जाय, शेंगदाणे घ्यायला जाय, खोबरं घ्यायला जाय, रॉकेल घ्यायला जाय, गोडतेल घ्यायला जाय. तो माझ्या कड्यावरच असायचा. मी त्याला बरोबर घेऊन फिरायचे. मला खूप आवडायचं. आणि कोणी पण काय म्हणायचं त्याला, हिरो, कारण तो खूप सुंदर होता. माझा भाऊ दिसायला खूप सुंदर होता. तर आजच्या तारखेत आज माझा भाऊ 39 वर्षाचा झाला असता. 4-5 वर्षाचा झाल्यावर बालवाडीत टाकलं. शाळेत बसायचा नाही, शाळेतून पळून यायचा. जवळच शाळा होती आणि शिक्षिका नात्याने मावशीच लागायच्या. तर जसंच मी त्याला वर्गात बसून आली की पळून यायचा. आणि शाळेचं टायमिंग असायचं 2 तास. मग त्याने पळून येऊ नये म्हणून माझी शाळा 11 वाजता असायची, त्याची शाळा सकाळी असायची 9 वाजता. मग मी त्याच्या शाळेच्या बाहेर उभी राहायची 2 तास, जोपर्यंत तो शाळेत आहे. आणि मग बरेच दिवस मी असं केलं जेणेकरून त्याने पळून येऊ नये. लहान असताना ना त्याला किराणा दुकानावर गेल्यावर खायच्या वस्तू मिळतात आणि पैसे असले की त्या वस्तू मिळतात. आणि पाहुणे लोक आले म्हणजे कसं लहान पोरांच्या हातात पैसे देऊन जातात. तो 6 मुलींच्या पाठीवर झाला, त्याच्यामुळे खूप लाडका होता. लाडका म्हणजे आईवडिलांची परिस्थिती नाजूक असल्यामुळे खूप काही असे त्याचे आगळे वेगळे लाड करण्यात नाही आले. पण मी जसं उच्चारलं की सुळेवाडी, तिथे वडिलांचे खूप सगळे मित्रपरिवार होते. ते सगळे बोलले की नाही नाही मालुशेट, आम्हाला पोराचं बारसं करायचं आहे, पोराचं बारसं करायचं आहे. मग लोकांच्या आग्रहास्तवर ते बारसं करण्यात आलं. साध्या पद्धतीत आपलं काहीतरी गोडधोड स्वयंपाक, वरण भात शिरा, मला काही एवढं आठवत नाही, पण बारसं केलं त्याचं. खूप सगळे नातेवाईक असतात, मावश्या, माम्या, आत्या, जे कोणी, खूप सगळ्यांनी त्याला सोन्याचे डाग आणले. कोणी 1 ग्रॅमचं, कोणी अर्धा ग्रॅमचं, कोणी चांदीचे सरे बिनले, कोणी कडे, कोणी वाळे, काय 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 खूप डाग आले माझ्या भावाला, कारण 6 मुलींच्या पाठीवर झाला होता. आणि पाहुणे घरी आले की पैसे देऊन जायचे. मग ते त्याला आयडिया येऊन गेली होती की पाहुणे पैसे देता. मग तो थोडा मोठा झाला ना, काय करायचा, पाहुणे आला की आईकडे पैसे मागायचा. मग त्याला माहीत राहायचं आईकडे पैसे मागितले की हे आलेली पाहुणे मला पैसे देतील. बघायचा पाहुण्यांकडे आणि पैसे मागायचा आईकडे की आई मला पैसे दे, आई मला पैसे दे. मग त्याला आम्ही रागवायचो, मग आई ते कोणी रागवायचं, मारायचं पण की असं कोणी आल्यावर पैसे मागू नको. परंतु तो लहानच होता, त्याला काय कळायचं, तो ते करायचाच जोपर्यंत चांगला समजदार झाला नाही तोपर्यंत. त्याला पंक्तीमध्ये जेवायला खूप आवडायचं. गल्लीमध्ये विठ्ठलाचं मंदिर, भद्रकालीचं मंदिर, कोणाचं लग्न आहे, कोणाचा दहावा आहे, कोणाचा तेरावा आहे, कोणाचा हळदीचा कार्यक्रम, कार्यक्रम काही असो, जेवणाची पंगत म्हटली का मिलिंदने तिथे जाऊन बसायचं, जेवण खाऊन यायचं. खूप आवडायचं त्याला पंक्तीमध्ये जेवायला.
खूप हसून खेळून राहणारा असा माझा भाऊ. 6 जणींच्या पाठीवर जन्माला आला होता, सगळ्यात लहान होता. पण कधी त्याने लहानाची भावाची जागा सोडून बापाची जागा घेतली आम्हाला कळलंच नाही. कधी तो आमच्यासाठी लहानाचा मोठा झाला आम्हाला कळलंच नाही. 6-6 बहिणी, एक गेली का एक आली, एक गेली का एक आली, एक गेली का एक आली. दिवाळी म्हटलं की सगळ्यांना कपडे लत्ते, त्यांच्या पोरांना खाणं पिणं. त्याने स्वतःवर जबाबदारी स्वतःहूनच ओढून घेतली, त्याला कोणी दिली नाही, त्यानेच ओढून घेतली. सगळ्यांचं पाहायला लागला, सगळ्यांचं करायला लागला. 6 बहिणी होत्या पण त्याने कधी आमचा कंटाळा केला नाही. कोणती बहीण आली का त्याला खूप आनंद व्हायचा. त्याला असं वाटायचं कुठं ठेवून कुठं नाही माझ्या बहिणींना, काय करू यांच्यासाठी. बरं, एकदा पाहुणचार करून त्याचं मन भरत नव्हतं. आज मटण केलं, उद्या बिर्याणी, परवा पुरण, हे करू ते करू. कधीच त्याने पैशाचा विचार केला नाही. स्वभावाने राजा आणि मनाने राजा असा माझा भाऊ, खूप गुणाचा. बहिणी आवडायच्या, मेवणे आवडायचे, बहिणींचे पोरं आवडायचे. सगळ्यांशी हसून खेळून राहायचा, मन मोकळा. खूप सगळ्या आठवणी सांगायला गेलं तर दिवस पुरणार नाही. आम्हाला खूप भारी वाटायचं. ते जर कधी आमच्याबरोबर असले मार्केटमध्ये, पेठेमध्ये, एक त्याचं वेगळंच इम्प्रेशन पडायचं. असं मनाला कुठेतरी अभिमान वाटायचा, माझा भाऊ. आणि कधी स्वप्नातही अशी कल्पना केली नव्हती की एवढा भव्य, दिव्य, बलाढ्य शरीराने दिसायला एवढा देखणा, त्याच्या नखात रोग नाही, त्याचा स्वभाव एवढा हसमुख, सगळ्यांशी त्याने प्रेमाने वागायचं. त्याला कधी कपट करता आलं नाही, त्याला कधी वाईट वागता आलं नाही, त्याने कधी कोणाला नडला नाही, सगळ्यांशी प्रेमाने वागायचं. असा माझ्या भावाला देव असं चुटकीसारखं घेऊन जाईल कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं, कल्पना पण केली नव्हती की त्याचं पोट दुखेल, पोट दुखायचं निमित्त होईल आणि एवढा पहाडासारखा भाऊ माझा 2-3 दिवसात होत्याचा नव्हता होईल, कधीच वाटलं नव्हतं, कधीच वाटलं नव्हतं. निमित्त काय झालं तर पोट दुखत होतं म्हणून ॲडमिट केलं. तिसऱ्या दिवशी व्हेंटिलेटरवर ठेवलं आणि चौथ्या दिवशी देव घेऊन गेला माझ्या भावाला. आम्ही हैदराबादवरून पोहोचलो त्याच्यापर्यंत व्हेंटिलेटरवर होता. खूप हाका मारल्या, खूप आवाज दिले, सगळ्यांच्या दुहाया दिल्या. का रे मिलिंद उठ, आईदादांना तुझी गरज आहे, आम्हाला तुझी गरज आहे, तुझ्या बायको पोरांना तुझी गरज आहे, त्यांना कोण बघेल? मिलिंद, हे मिलिंद उठ ना, हे भाऊ डोळे उघड. खूप सांगितलं, खूप सांगितलं.
अक्कलकोटवरून स्वामींच्या चरणाचं पाणी रातोरात मागवलं. पूजाच्या मदतीने ते पाणी पण मिळालं. तिचे आयुष्यभर उपकार राहील, जरी भाऊ राहिला नाही माझा तरी. दवाखान्यामध्ये शिवलिंगावर अभिषेक केला. साला कुठे भाचा इकडे तिकडे पळत होते, ह्या बाबाकडे जाय, त्या बाबाकडे जाय, इथला भस्म आण, तिथला बेल आण, इथले फुलं आण. बायको नवऱ्याचा हात धरून महामृत्युंजय मंत्र म्हणत होती, बहिणी महामृत्युंजय मंत्र म्हणत होत्या. मी मोबाईलवर तारक मंत्र लावून त्याच्या कानाजवळ ठेवला, कंटिन्यू त्याच्या डोक्यावरून हात फिरवायची, त्याच्याशी गप्पा मारायची, मिलिंद असं, मिलिंद तसं. मला वाटायचं स्वामी काहीतरी कृपा करतील, मिलिंद डोळे उघडे बरं का, मिलिंदची लघवी जी कोंडली पास होईल, मिलिंद हालेल, मिलिंद बोलेल, काय नाही होणार मिलिंदला. आम्ही हैदराबादला असतानाच डॉक्टरांशी मिस्टरांना मेडिकल नॉलेज असल्यामुळे मोकळं मोकळं बोलले की काही सिरियस आहे का बुवा. डॉक्टरांनी मिस्टरांना सांगून दिलं, हो खूप सिरियस आहे. मी मिस्टरांना म्हटलं, माझ्या भावाला काही झालं तर मी जगणार नाही. किती खोटारडी मी, किती भामटी मी. हां, माझ्या भावाला जाऊन 11 महिने झाले. पुढच्या महिन्यात वर्ष श्राद्ध आहे त्याचं. निघून गेला तो. आई बाप, भाऊ बहिणी, आम्ही सगळे खातोय, पितोय, राहतोय, आम्ही सगळे आमचं जीवन जगतोय. कोणीच त्याच्या मागे नाही गेलं, कोणीच त्याच्या मागे नाही गेलं. परंतु असा एकही दिवस नाही, एकही दिवस नाही की माझ्या भावाची आठवण आली नाही, का बा देवाला प्रश्न विचारले नाही की का देवा तू असं केलं, काय केलं होतं माझ्या भावाने, काय गुन्हा होता त्याचा. त्याच्या म्हाताऱ्या आईवडिलांना त्याची गरज होती. आईवडिलांवर आतोनात प्रेम करणारा, आईवडिलांची काळजी घेणारा, रोज वडिलांना विचारणारा, दादा तुम्हाला काय खाऊ आणू, दादा का हो तुम्ही आज लय वेळ झोपले, चला तुम्हाला बरं नाही का, दवाखान्यात जायचं का, चला जा, गुड्डीताईकडे जायचं का, पिलाताईकडे जायचं का, चला घेऊन जातो. आईला पाव, आई बस ना माझ्याजवळ, ए आई बस ना माझ्याजवळ. त्याला लवकर जायचं होतं म्हणून खूप गुण केले त्याने.
खूप गुण केले. लहान भावाला इतकं त्याने प्रेमाने जपलं, कधी शब्दाने दुखवलं नाही. लहान भाऊ चुकला असला तर कधी शब्दाने दुखला नाही. लहान भाऊ म्हणतो, लहान भाऊ बायकोला सांगायचा, माझा भाऊ राम आहे. खरंच रामासारखा होता, खरंच रामासारखा. कधी दोघं भावांमध्ये शब्दाने वाद नाही, कधी पैशाचा टक्क्याचा हिशोब नाही, कधी तुझं माझं नाही. स्वतःच्या पोरांचे वाढदिवस करायचे तसेच भावाच्या पोरांचे वाढदिवस. कधी त्याने बायकोला काही वस्तू घेतली असेल तर त्याच्या आधी भावाच्या बायकोला घेतली असेल, मग स्वतःच्या बायकोला घेतली असेल. काही भामटेपणा त्याला आला नाही, स्वार्थीपणा त्याला आला नाही, लब्बाडपणा त्याला आला नाही. मग त्याला देवाने कशाची शिक्षा दिली? आपण म्हणतो जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला. मग त्याचं चांगलं असणं त्याच्यासाठी धोक्याचं ठरलं असंच म्हणावं लागेल. म्हणून माणसाने एवढं चांगलं राहू नये. एवढा चांगला तो नसता तर कदाचित देवाने त्याला नेलं नसतं. मला माहीत होतं त्याचा वाढदिवस आहे. आईचा फोन आला. आईवडिलांचं वय झालं आहे, वडील 82 वर्षाचे, आई 75 वर्षाची. आईच्या कोणाचाच कधी वाढदिवस लक्षात राहत नाही. मी म्हटलं आईचं माझं रोज बोलणं होतं. आईने रोजप्रमाणेच फोन केला. आईला काय लक्षात मिलिंदचा वाढदिवस आहे. आई मला म्हणते, मिलिंदला फोन केला का, आज त्याचा वाढदिवस आहे. माझ्या आईने मला विचारलं, मिलिंदला वाढदिवसाचा फोन केला का तू, त्याचा आज वाढदिवस आहे. किती सत्य असलं की जन्म आणि मृत्यू हे अटल आहेत, हे विधीचं विधान आहे. जो जन्माला येणार आहे त्याला प्रत्येकाला जायचं आहे. आपल्या हातात काही नाही, भगवंताच्याही हातात काही नाही. अशा अनेक अनेक गोष्टी आपल्याला माहिती आहे. म्हणून आपण इतकं इझिली सच्चाई एक्सेप्ट नाही करत ना की हा हा विधीचं विधान येणाराला जायचं आहे आणि तो गेला. मन नाही मान्य करत. मन प्रश्न करतं भगवंताला, देवाला, ज्याच्यावर आपला विश्वास असतो, की महाराज काय केलं होतं माझ्या भावाने, काय गुन्हा होता त्याचा, कशाबद्दल त्याला शिक्षा दिली, का घेऊन गेले त्याला. ज्या प्रश्नांचं देव काहीच उत्तर देत नाही, काहीच उत्तर देत नाही. आपण प्रश्न विचारत राहतो, देवाकडे भामट्यासारखा बघत राहतो की देव काहीतरी उत्तर देईल, पण काही नाही उत्तर देत देव. आता असं वाटतं, असं माहीत असतं एवढं लवकर आपल्याला सोडून जाणार आहे, त्याच्या प्रत्येक वाढदिवसाला जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असते तरी त्याच्यापर्यंत जाऊन लागले असते, त्याला मिठी मारली असती, त्याची पप्पी घेतली असती, त्याचे लाड केले असते, त्याच्या डोक्यावरून हात फिरवला असता. माहीत नव्हतं ना असं की एवढा लवकर तो साथ सोडून पळून जाईल, देव त्याला घेऊन जाईल, तो कशाला पळेल नाही का, त्याला काय कोणी प्यारं नव्हतं का, तो कशाला पळेल, देव त्याला घेऊन जाईल असं माहीत नव्हतं.
कुठे असेल माझा भाऊ? त्याला वाढदिवस विश करायचं आहे, पण कुठे जाऊ, कुठे शोधू मी त्याला आणि कुठे सापडणार आहे तो मला? ज्यांनी त्यांना लपवलं आहे, जे त्याला घेऊन गेले त्यांच्या चरणी हीच प्रार्थना, जिथे कुठे आहे माझ्या भावाचा आत्मा, मरणोत्तर काय होतं, काय जन्म मिळतो, वर्षभर आत्मा भटकतो, कोण काय सांगतं, कोण काय सांगतं, मला नाही माहिती काय खरं आहे आणि काय खोटं आहे. पण परमेश्वरा, तू त्याला घेऊन गेला, तुझ्याकडे एवढीच प्रार्थना आहे की तो जिथं कुठे आहे माझ्या भावाला सुखात ठेव, त्याच्या आत्म्याला शांती लाभू दे. आणि जेवढेही जन्म मी घेईल, जेवढे जन्म माझ्या नशिबात असेल, मला तोच भाऊ दे. फक्त एक बदल कर, मला त्याच्या खांद्यावर जाऊ दे, मला त्याच्या खांद्यावर जाऊ दे.